नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. sayali आणि अर्जुनची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घेऊन पळून जाणाऱ्या Priya ला sayali आणि Arjun कशाप्रकारे धडा शिकवणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, sayali आणि Arjun ऑफिसमध्येच आलेले असतात, मात्र Priya ही त्याचवेळी अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते आणि फाईल चोरून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी sayaliला कोणीतरी आपल्या ऑफिसमध्ये आल्याची चाहूल लागते. sayaliला केबिनच्या दरवाजाचा आवाज येतो आणि म्हणूनच sayali ही गुपचूप ऑफिसच्या दिशेने येते. तेव्हा मात्र Priya अर्जुनच्या ऑफिसमधील ड्रॉवरमधील Arjun आणि sayaliच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घेऊन तिथून पळालेली असते. जेव्हा sayali ऑफिसच्या केबिनमध्ये येते तेव्हा ती पाहते तर तिथे एक पेपर खाली पडलेला असतो. ते पाहून sayaliला संशय येतो आणि म्हणूनच sayali ड्रॉवर खोलून पाहते तर त्यामध्ये इम्पॉर्टंट फाईल म्हणजे sayali आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल तिथे नसते, ती फाईल गायब झालेली असते. ते पाहून sayali खूप घाबरून गेलेली असते आणि ती पटकन अर्जुनला आवाज देऊ लागते. तर Arjun येत विचारू लागतो, काय झालं sayali? तर त्यानंतर sayali ही घडलेल्या प्रकाराबद्दल अर्जुनला म्हणते, इथे तर आपली फाईल ठेवली होती ना तुम्ही, मी तर तुम्हाला पाहिलं होतं की इथे फाईल ठेवताना, परंतु आता ती फाईल नाही आहे. आपण या ऑफिसमध्ये असताना आपल्या डोळ्यासमोरच आपली फाईल गायब झाली आहे. नक्कीच कोणीतरी इथे येऊन गेला आहे, कारण इथे सर्व पेपरही अस्ताव्यस्त पडलेले आहेत. तर Arjun म्हणू लागतो, मला तर खात्रीच आहे की ती नक्कीच तन्वी असणार. हे ऐकताच sayaliला धक्का बसतो आणि ती रडतच म्हणू लागते, जर ते पेपर Priyaच्या हाती लागले आणि जर ती फाईल तिने पूर्णाची किंवा घरातील सर्वांना दाखवले तर खरंच खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता काय करायचं? तर Arjun sayaliला अगोदर शांत करतो. तेवढ्यातच अर्जुनचा लक्ष त्या फाईलमधून Priyaकडून घाईघाईमध्ये खाली पडलेल्या कागदांकडे जातो. Arjun ते पटकन कागद उचलतो तर त्या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे महत्त्वाचे पेपर असतात. ते पाहून Arjun sayaliला म्हणू लागतो, घाबरायचं काहीच कारण नाही. तर sayali विचारते म्हणजे? तर Arjun म्हणू लागतो, कारण आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या महत्त्वाचे 3 मेन पेज Priyaच्या मूर्खपणामुळे इथेच पडले आहेत. तर Arjun sayaliला म्हणू लागतो की आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर sayali म्हणू लागते की आपलं नशीब चांगलं आणि म्हणूनच हे पेपर आपल्या हाती लागले आहेत. तर Arjun म्हणतो, पुरावा सोडून Priya तर पळालेली आहे. परंतु अर्जुनला खूप Priyaचा राग आलेला असतो. तो sayaliला म्हणू लागतो, ही सतत आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते, काही ना काही कुरघोड्या करतच असते आणि आता खूप झालं, हे कुठेतरी थांबायला हवं. ती ऑफिसमध्ये येऊन चोरी करायची हिंमत कशी काय करू शकते? आता मात्र sayaliला सुद्धा Priyaचा खूप राग आलेला असतो. sayali म्हणू लागते, हिचा आता माज दिवसेंदिवस वाढत चालला आहे, या सगळ्याला आपल्याला आळा घालावाच लागेल. तर Arjun sayaliला म्हणतो की आता त्या Priyaला धडा शिकवायलाच हवा. Priyaला धडा शिकवण्यासाठी sayali आणि Arjun Priyaचा पाठलाग करत असतात. तर इकडे Priyaच्या हाती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागल्यामुळे ती खूप खुश असते. तिचा आनंद काही गगनातच मावत नसतो. त्याच वेळेला आता Arjun आणि sayali अचानकच Priyaच्या समोर येतात. तर त्या दोघांना पाहून Priyaच्या हातून घाबरूनच फाईल खाली पडते. तिला घाम फुटलेला असतो. ती म्हणते, Arjun आणि sayali, एवढ्या रात्री तुम्ही इथे काय करत आहात? तर Arjun रागानेच Priyaला म्हणतो, Priya, हा प्रश्न तर आम्ही तुला विचारायला हवा, तू एवढ्या रात्री आमच्या ऑफिसच्या बाहेर काय करत आहेस आणि तुझं ऑफिसमध्ये काय काम होतं? तू ऑफिसमध्ये चोरी करण्यासाठी आली होतीस का? तेव्हा मात्र Priya ततमम करू लागते, कारण तिला काहीच सुचत नसतं. तर Priya ही Arjun ला विचारते, Arjun तू माझ्यावर संशय घेतोयस का? तर Arjun म्हणू लागतो, Priya मी तुला काय विचारलं त्या प्रश्नाचं उत्तर दे. Priya मला एक सांग, तू प्रत्येक वेळी असं का वागत असतेस? सतत तू आम्हाला का त्रास देत असतेस? तुला नक्की काय हवं आहे? तर Priya म्हणू लागते, तुम्ही दोघंही फॅमिलीला फसवत आहात आणि तुमचं हे खरं लग्न नसून एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि हे सर्वांसमोर मला लवकरात लवकर सिद्ध करून दाखवायचं आहे आणि आता मला कोणीही अडवू शकत नाही, कारण आता माझ्याकडे सुद्धा पुरावा आहे. तेव्हा Arjun म्हणतो, हो का? आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा तुझ्याजवळ पुरावा आहे का? परंतु Priya मला सांग, आमच्या ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं तू काय करशील? अगं हो, परंतु एक गोष्ट तू विसरलीस, प्रत्येक व्यक्तीचं एक सिक्रेट असतंच आणि तसंच तुझंही एक सिक्रेट आहे. तेव्हा मात्र Priya खूप घाबरून जाते आणि ती Arjun ला घाबरतच विचारते, कसलं सिक्रेट? तर Arjun म्हणतो, का घाबरलीस आता? तर Priya म्हणू लागते, मी घाबरली वगैरे काहीच नाही, परंतु असं माझं कोणतं सिक्रेट आहे मला तरी ते माहिती नाही आहे आणि असं माझं कुठलंही सिक्रेट नाही. तर Arjun म्हणतो, तू प्रतिमा आत्याची आणि रविराज अंकलचीच म्हणजे सिनियरची मुलगी नाही आहेस हे मला चांगलंच माहिती आहे आणि खरं तर तू खरी तन्वीही नाही आहेस. हे ऐकून Priya च्या पायाखालची जमीनच सरकते. ती मनाशीच म्हणू लागते, आता हे सत्य Arjun ला कसं काय कळालं? त्याच्याकडे नक्की कोणता पुरावा आहे? मी तर खरी तन्वी नाही आहे, परंतु मी तन्वी नसल्याचा Arjun च्या हाती तर कुठला पुरावा तर लागला नसेल ना? म्हणून Priya ही घाबरतच Arjun ला म्हणू लागते, Arjun हे तू कशावरून बोलत आहेस? Arjun तुझ्याजवळ कोणता पुरावा आहे का? तर Arjun म्हणतो, पुरावा? अगं पुरावा तर माझ्या समोरच आहे. तर Priya विचारते, काय? तर Arjun म्हणू लागतो, हो पुरावा पाहिजे आहे का? अगं पुरावा तर तूच आहेस, कारण तू जर माझ्या प्रतिमा आत्यांची मुलगी असतेस तर तू अशी चोरी केलीच नसतीस. मला खात्री आहे की तू माझ्या प्रतिमा आत्याची मुलगी नाही आहेस, कारण तू एक नालायक, चोरटी आणि नीच मुलगी आहेस जी सतत आम्हाला त्रास देत असते, खोटं वागत असते आणि माझी प्रतिमा आत्यांची मुलगी असं कधीच करू शकत नाही आणि म्हणूनच मला खात्री आहे की तू तन्वी नाही आहेस. मला ह्या गोष्टीची 100% खात्री आहे आणि मी खात्रीशीर सांगू शकतो. तेव्हा मात्र sayali देखील Priya वर खूप चिडते आणि Priya ला म्हणू लागते, Priya तू असं का वागत असतेस? प्रत्येक वेळी तुला आम्हाला त्रास द्यायचा असतो का? तुला नक्की काय हवं आहे? तेव्हा Priya म्हणू लागते, तुझ्या कपाळावरील कुंकू, तुझं सौभाग्य मला हवं आहे. लगेच Priya Sayali च्या कपाळावरील कुंकू पुसू लागते. तेव्हा sayali Priya चा हात पकडते आणि तिचा हात मागे फिरवत तिच्या कानाखाली मारत म्हणू लागते की तुला या जन्मात काय पुढचे 7ही जन्मसुद्धा माझं हे कुंकू मिळणार नाही, कारण हे फक्त माझं कुंकू नाही आहे तर माझं सौभाग्य आहे. आणि Priya तू खरं तर एक गोष्ट विसरतेस, सौभाग्य किंवा प्रेम हे मागून किंवा कोणाचं ओरबाडून मिळत नसतं, तर ते कमवावं लागतं आणि तुझी तेवढी लायकी नाही आहे. तर त्यानंतर Priya ला मात्र खूप राग आलेला असतो. ती Sayali च्या अंगावर धावून जात असते. तर sayali म्हणू लागते, थांब Priya, आज मला बोलू दे. तर त्यानंतर sayali म्हणू लागते, माझं आणि Arjun सरांचं जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी कागदा एवढं आमचं नातं नाही आहे. आमच्या दोघांमधलं नातं हे जगातील सर्वात नात्यांपेक्षा श्रेष्ठ नातं आहे. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर म्हणजेच माझ्या आणि Arjun सरांच्या प्रेमाचा विश्वास आहे. आमचं एकमेकांवर मनापासून प्रेम आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू हे पेपर जगातील कोणालाही दाखवलेस तरी मला फरक पडणार नाही.
कारण Arjun सर माझं सौभाग्य होते, आहे आणि कायमच राहणार आणि मी सुवेदनांची सून होते आणि ती नेहमीच राहणार आहे. तू कधीही Arjun सरांच्या आसपाससुद्धा फिरू शकत नाही, कारण तो हक्क पूर्णपणे Arjun सरांनी फक्त मला दिला आहे. त्यामुळे आमच्या नात्यातील हा विश्वास तूच काय ब्रह्मदेवसुद्धा तोडू शकणार नाही. मग तू काय चीज आहेस गं? sayali ही Priya ला रागानेच म्हणू लागते, अगं तू तर माझ्या कपाळावरील कुंकू पुसायला निघालीस, परंतु हे कुंकू म्हणजे काय असतं हे तुला माहिती आहे का? कुंकू या शब्दाचा अर्थ तरी तुला माहिती आहे का? अगं हे कुंकू म्हणजे Arjun सर आणि माझ्या नात्याचं प्रतीक आहे आणि हे मी तुला कधीही हिरावून घेऊ देणार नाही. मग त्यासाठी आम्हा दोघांचा जीव गेला तरी चालेल. या सृष्टीवर जोपर्यंत चंद्र, तारे, सूर्य आहेत तोपर्यंत Arjun सर आणि माझं नातं असंच असणार आहे. त्यामध्ये कोणीही येऊ शकत नाही आणि तू तर कधीच येऊ शकत नाही, हे गोष्ट लक्षात ठेव आणि आमच्यापासून कायमच दूर राहा. तुझे जे काही हेतू आहेत, जे काही चाललं आहे ना, ते आत्ताच्या आत्ता बंद कर, नाहीतर एक दिवस तुला हे सगळं काही महागात पडेल, हा माझा शब्द आहे. तर sayali ने चांगलाच Priya ला धडा शिकवलेला असतो. sayali चं हे रूप पाहून Priya मात्र खूप घाबरून गेलेली असते. तर sayali ही Priya ला म्हणू लागते, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, अगं तू आमच्या ऑफिसमध्ये चोरी करण्याची हिंमत तर केलीस, परंतु चोरी करायचीच होती तर विचारपूर्वक करायची होती. तर Priya विचारते म्हणजे? तर sayali म्हणू लागते, कारण तू जी काही फाईल घेऊन आली आहेस ना, त्या फाईलमध्ये एकही पुरावा नाही आहे, खरा पुरावा तर आमच्याकडे आहे. आणि म्हणूनच sayali ती फाईल उचलते आणि त्यातील कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर जे असतात ते Priya समोर फाडून टाकते आणि तिच्या तोंडावर फेकत म्हणू लागते, Priya, Arjun आणि sayali हे दोघंही एक आहेत, त्यामुळे त्यांना तू कधीच वेगळं करू शकत नाही. तर त्यानंतर Priya घाबरतच त्या दोघांजवळ पाहू लागते. Priya चा प्लॅन तिथेच sayali ने उधळून लावलेला असतो. तर sayali आणि Arjun त्यानंतर Priya वर हसू लागतात. तर पुन्हा एकदा Priya चा पोपट झालेला असतो. Arjun sayali ला म्हणू लागतो, कितीही वेळा हिने प्रयत्न केला तरीही काहीच करू शकत नाही. तर त्यानंतर अर्जुना Priya ला धमकी देत म्हणू लागतो, आता तर तुला मी इथेच सोडत आहे, परंतु पुन्हा एकदा जर माझ्या ऑफिसमध्ये घुसण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर मात्र मी पोलिसांना हे सगळं सांगणार आहे. तर पोलिसांची धमकी दिल्यामुळे Priya सुद्धा खूप घाबरून गेलेली असते. Arjun म्हणू लागतो, यापुढे Priya तू माझ्या ऑफिसच्या आसपास जरी फिरलीस ना तर याद राख. आणि हो, आज तर तू ऑफिसमध्ये आली आहेस, परंतु तुझ्या हाती काही पुरावा लागला नाही, परंतु आमच्या हाती तर एक महत्त्वाचा पुरावा आहे. हे ऐकून Priya मात्र खूप घाबरून गेलेली असते. Priya घाबरतच विचारते, Arjun अरे कोणता पुरावा? तर Arjun म्हणू लागतो, CCTV footage. तू आमच्या ऑफिसमध्ये आलीस आणि ऑफिसमध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केलास, हे सगळं काही मला CCTV footage पूर्णाजीला दाखवावं लागेल. तर Priya घाबरतच म्हणू लागते, Arjun असं काहीही करू नको. Arjun म्हणू लागतो, मग एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे आमच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी हे CCTV footage फक्त घरच्यांनाच किंवा पूर्णाजीलाच नाही तर मी सिनियरला तर दाखवणारच आहे, परंतु त्याचबरोबर मी हे CCTV footage पोलिसांच्या हाती देणार आहे. म्हणजे त्यानंतर एका प्रतिष्ठित वकिलाच्या ऑफिसमध्ये घुसून चोरी करण्याचा प्रयत्न केल्यावर कोणती शिक्षा होती हे तर तुला माहितीच असेल. तर Priya खूप घाबरून गेलेली असते आणि Arjun ला म्हणू लागते, Arjun तू असं काही करू शकत नाही. तर Arjun म्हणू लागतो, तुला माझी हिंमत बघायची आहे का?
तर Priya घाबरतच तिथून निघून जाते. तर sayali तिला थांबवत म्हणू लागते, Priya, ही तुला दिलेली शेवटची वॉर्निंग आहे. यापुढे आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही आणि हे जे काही तू कोणाच्या सांगण्यावरून करत आहेस ना ते आत्ताच्या आत्ता थांबव, कारण एक ना एक दिवस तुला हे महागात पडणार आहे हे मात्र विसरू नकोस. तर Priya मात्र sayali आणि Arjunला खूप घाबरून गेलेली असते. तर त्यानंतर Priyaच्या हाती अजून जे काही पुरावे असतात ते सगळे काही Sayaliने हिसकावून घेतलेले असतात. Arjunच्या ऑफिसमध्ये घुसून Priyaने तर मातीच खाल्लेली असते. आता Arjun मात्र सावध झालेला असतो. आता Priya साक्षीला काय उत्तर देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे आणि Arjun त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईलचं नक्की काय करेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.